Sindhi central. कोल्हापूरमधील गोकुळ दूध संघाचे चेअरमॅनपदी वैद्यकीय शिक्षणमंत्री हसन मुश्रीफ यांचे चिरंजीव नवीद मुश्रीफ यांची निवड झाली आहे. अध्यक्षांची निवड करण्यासाठी सकाळी दहा वाजल्यापासून कोल्हापुरात राजकीय खळबळ चालू होती. नवीद यांच्या निवडीसाठी मंत्री हसन मुश्रीफ यांनी व महायुतीने जोरदार मोर्चाबांधणी केली होती. त्यास यश मिळालं आहे. आज कोल्हापुरात गोकुळच्या संचालक मंडळाची बैठक पार पडली. ह्या बैठकीत नवीद मुश्रीफ यांच्या गोकुळच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गोकुळमध्ये महायुतीचं अध्यक्ष करायचं असल्याने मी गोकुळच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देणार नाही, असं वक्तव्य गोकुळचे माजी अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी दोन आठवड्यापूर्वी केलं होतं. मात्र गोकुळचे प्रमुख नेते सतेज पाटील काँग्रेस पक्ष व हसन मुश्रीफ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार त्यांच्याशी डोंगळे यांनी मतभेद असल्याचं अलीकडच्या काळात पाहायला मिळालं होतं. दोन्हीही नेत्यांनी डोंगळेवर त्यांच्या कामाबाबत नाराजगी व्यक्त केली होती. दरम्यान आता त्यांच्या जागी नवीद मुश्रीफ यांची निवड करण्यात आलेली आहे. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.